नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेत जुडलेले तमाम प्रशिक्षणार्थी यांना नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये, आजच्या लाईव्ह सत्रामध्ये आपण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा जो कार्यकाळ आहे तर तो कार्यकाळ वाढण्यासाठी आपल्याला कोणकोणते प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे, कोणकोणते प्रयत्न करणं गरजेचं आहे, तर त्या संदर्भात आपण या लाईव्ह सत्रामध्ये चर्चा करणार आहोत. तर या लाईव्ह सत्रामध्ये जेवढे पण काही प्रशिक्षणार्थी जुळतील तर त्यांचं जे शिफारस पत्र आहे ते शिफारस पत्र कसं तयार करायचं, शिफारस पत्रामध्ये कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी असेल तर या सगळ्या गोष्टीवर आपण आज चर्चा करणार आहोत. तर जेवढे काही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये जेवढे काही प्रशिक्षणार्थी जुडलेले आहेत तुम्ही, तर तेवढ्या प्रशिक्षणार्थ्यांना एक विनंती आहे की तुम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जर जुडलेला असाल तर शिफारस पत्र कसं बनवायचं, शिफारस पत्रामध्ये कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि जर तुम्हाला तुमचं शिफारस पत्र बनवायचं असेल तर तुम्ही कमेंट करा तुमचं नाव, जिल्हा, तर तुम्हाला ते शिफारस पत्र आपण इथं तयार करून बनवून तुमच्या समोर तुम्हाला रेडी करून देऊ. तुम्हाला फक्त लेटर पॅडवर सही शिक्का घेऊन तुम्हाला तो द्यायचा आहे. तर पहिल्यांदा जे लाईव्ह स्ट्रीम आपण घेतलेली होती त्याच्यामध्ये आवाज येत नव्हता बऱ्याच प्रशिक्षणार्थ्यांना, त्याच्यामुळे ती लाईव्ह सत्र ते डिलीट केलेलं आहे आणि आता हे लाईव्ह सत्र आपण नवीन आता लाईव्ह सत्र घेत आहेत की ज्याच्यामध्ये आपण शिफारस पत्र कशा प्रकारे द्यायचं, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा कार्यकाळ जर ज्यांना वाटत असेल वाढवावा तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये कार्यकाळ वाढण्यासाठी तुम्ही कोणकोणत्या गोष्टी केल्या, तुम्ही कोणत्या कोणत्या आतापर्यंत कोणकोणत्या जिल्ह्यातून प्रशिक्षणार्थी याच्यासाठी जुडलेले आहेत आणि कोणकोणते प्रशिक्षणार्थ्यांनी प्रयत्न केले मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा कार्यकाळ वाढण्यासाठी, कोणकोणते असे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कोणकोणत्या जिल्ह्यातून आहे आणि तुम्ही आतापर्यंत कोणाकोणाला पत्र दिल्या. आपल्याला दोन मुख्य गोष्टी करायच्या आता, एक शिफारस पत्र मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना द्यायचं आहे निवेदन पत्र, आणि शिफारस पत्र जे तुमच्या आस्थापनेकडून तुम्हाला घ्यायचं आहे ते मी इथं तुम्हाला इथं दाखवतोय. तर मी तुम्हाला आता शिफारस पत्र दाखवणार आहे. तर ते शिफारस पत्र तुम्हाला तुमच्या आस्थापनेत तुमच्या नावाचं बनवून घ्यायचं आहे. जर ज्यांना शिफारस पत्र कसं बनवायचं असेल, जर तुम्हाला तुमचं जर शिफारस पत्र कसं बनवायचं ते जर बघायचं असेल, तुम्ही तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा तालुका कमेंट करा, मी तुम्हाला तुमचं शिफारस पत्र बनवून देतो. तुम्ही तेच तुमच्या आस्थापनेत घेऊन जायचं आहे आणि तेच तुम्ही तुमच्या आस्थापनेत जमा करायचं आहे. जर ज्यांना शिफारस पत्र जर तुमचं जर बनवायचं असेल तुमच्या नावाचं तर तुम्ही नक्की कमेंट करा, म्हणजे तुम्हाला शिफारस पत्र बघा, तुम्हाला माझी लाईव्ह स्क्रीन दिसत असेल, ज्यांना लाईव्ह स्क्रीन दिसते, शिफारस पत्र जर दिसत असेल तर यस लिहा, म्हणजे व्यवस्थितपणे शिफारस पत्र आपण समजावून घेण्यासाठी मदत होईल. दिसतंय सगळ्यांना शिफारस पत्र व्यवस्थितपणे? कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला समजेल की व्यवस्थितपणे शिफारस पत्र दिसत आहेत आणि तुम्हाला हे सर्व समजत आहेत. कोणाचं तरी नाव सांगा कमेंटमध्ये, ज्याच्या नावानं आपण हे शिफारस पत्र तयार करू. तुमचा जिल्हा तालुका सांगा, त्याच्या नावानं हे शिफारस पत्र तुम्हाला तुमच्या आस्थापनेत जमा करायचं आहे. तुमच्या आस्थापनेत हे शिफारस पत्र तुम्ही बनवून तुमच्या कार्यकाळ वाढण्यासाठी हे मदत करणार आहे. तर ज्यांना कोणाला वाटतंय तुमच्या आस्थापनेमध्ये शिफारस पत्र शिफारस पत्र दिलं पाहिजे, तुमचं जर शिफारस पत्र तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा, ज्याच्यामुळे तुम्हाला तुमचं शिफारस पत्र भेटेल आणि तुम्हाला ते मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये मदत होईल. बघा, शिफारस पत्र हे पत्र तुम्ही कार्यरत असलेल्या आस्थापनेच्या लेटर हेडवर लिहून अथवा छापून घ्यायचं आहे. बघा, हे काय करायचंय तुम्हाला, तुमच्या आस्थापनेकडून, तुम्ही ज्या पण आस्थापनेत आहे, जिल्हा परिषद शाळेत आहे, ग्रामपंचायत आहे, पंचायत समितीमध्ये आहे, तुम्ही महावितरण विभागामध्ये, महसूल विभागामध्ये आहे, तुम्ही कंत्राटीमध्ये आहे, तुम्ही कोणत्याही गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट, प्रायव्हेट कोणत्याही क्षेत्र आस्थापनेत असो, तुम्हाला हे तुमच्या आस्थापनेकडून छापून घ्यायचं आहे. जर कोणाला जर असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा. कमेंटमध्ये तुम्ही जर लिहिलं तर आपल्याला तिथं तुमचं नाव लिहायला सोपं जाईल आणि तुम्हाला तुमच्या नावाचं जे शिफारस पत्र आहे तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं बनवून भेटेल. बघा, तर हे पत्र आवश्यक महत्वाचं काय आहे तर यामध्ये बघा, हे शिफारस पत्र आवक जावक मध्ये असणे आवश्यक आहे. इथं तुम्हाला तुमच्या आवक जावक मध्ये म्हणजे पंचायत समितीला आवक जावक रजिस्टर असतं, त्या आवक जावक मध्ये याची नोंद होणे आवश्यक आहे. काही प्रशिक्षणार्थी हे शिफारस पत्र बनवत आहेत पण त्याच्यामध्ये तुमच्या चुका होता कामा नये, त्यासाठी मी इथं तुम्हाला लाईव्ह ते शिफारस पत्र दाखवतोय आणि तुम्हाला तुमचं बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी तुम्ही नक्की कमेंट करा. कमेंटमध्ये तुम्ही व्यवस्थितपणे तुमचा मी बघा तुमची कमेंट करा. कमेंटमध्ये म्हणजे मला तुमचं जर नाव समजलं तर आपल्याला इथं टाकता येईल. बघा, प्रति हे पत्र कोणाला यायचं आहे बघा, प्रति जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता विभाग. बघा, इथं धाराशिव आहे तर इथं आपल्याला जिल्हा बदलायचा आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर बघा तुमचा जिल्हा आणि तालुका सांगा, आपण त्यांचा जिल्हा आणि तालुका टाकून तुम्हाला हे पत्र लगेच डिस्क्रिप्शन मध्ये तुमच्या नावासमोर तुम्हाला भेटून जाईल. बघा, तुमचा जिल्हा आणि तालुका टाका, तुम्हाला भेटून जाणार आहे. जेवढे पण काही प्रशिक्षणार्थी बघत आहे, आवाज येतोय ना सगळ्यांना? बघत आहे तर बघा विषय काय आहे याच्या, बघा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ वाढून पुन्हा नियुक्ती देण्याबाबत हा आपल्याला जे शिफारस पत्र आहे तर त्याचा विषय असेल आपला. तर हा शिफारस पत्र मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचा कार्यकाळ वाढून पुन्हा नियुक्ती करण्याबाबत आहे. तुम्हाला जर माहित नसेल, महत्वाचं म्हणजे जर तुमचा कार्यकाळ संपायला आला असेल, तुमचा कार्यकाळ एक महिना, दोन महिना, तीन महिने जर असेल तर तुमचा कार्यकाळ जर तुम्हाला वाढवायचा असेल तर तुम्हाला पुन्हा एकदा नियुक्ती करण्यास ते सांगेल. जर पुन्हा एकदा नियुक्ती करायची असेल तर तुम्हाला हे शिफारस पत्र बनवून ठेवावंच लागेल. तुम्हाला हे शिफारस पत्र बनवून ठेवायचं जर असेल आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये तुमचं नाव वगैरे सांगा, म्हणजे आपण त्याच्या नावाचं तुम्ही इथं लाईव्ह मध्ये बनवून दाखवतो मी तुम्हाला. बघा महोदय, उपरोक्त विषयान्वये आपणास विनंती करण्यात येते की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या योजनेअंतर्गत आपल्याकडून आमच्या आस्थापनेमध्ये नाम कुमारी गणेश रमेश कांबळे, बघा त्यांनी त्यांचं नाव दिलेलं होतं, त्याच्यामुळे त्यांच्या नावाचं आपण ते बनवलेलं आहे. जर तुम्हाला तुमच्या नावाचं वगैरे बनवून पाहिजे असेल, तुम्हाला जर बनवायचं असेल, तुम्हाला जर याच्यामध्ये एडिट करायचं असेल तर तुम्ही नाव सांगा. महेश प्रभुराव भदरास्ते, ओके. बघा कुमार महेश मराठी टाईप करू आपण. अजून कोणाकोणाला जर पाहिजे असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा, म्हणजे तुम्हाला कशा प्रकारे बनवायचं आहे, कोणकोणत्या गोष्टी याच्यात टाकायच्या आहेत व्यवस्थित ते आपल्याला समजेल. महेश पुढं काय भाऊ, प्रभुराव, प्रभुराव महेश प्रभुराव भाडराष्टे, भादरष्टे काय आडनाव आहे बघा, भिवनी ना काय ते भिवाजी नारायण देशमुख, जीपी थारा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. ओके ठीक आहे. भरपूर सारे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना भिवंडी, ओके, भिवाजी नारायण देशमुख. हे तुमचं आडनाव काय आहे, भाद्रष्टे. बघा तुम्हाला इथं तुमचं नाव टाकायचं आहे, तुमचं आडनाव थोडं अवघड आहे त्याच्यामुळे आपण यांचं घेऊ. तुमचं पण आपल्याला तुम्हाला बनवून पाठवतो मी. भिवाजी, ओके, भिवाजी नारायण, भिवाजी नारायण देशमुख.
बघा, भिवाजी नारायण देशमुख यांना प्रशिक्षणार्थी म्हणून सहा महिन्याकरता नियुक्ती देण्यात आलेली होती. बघा, असं प्रत्येकाला आपल्याला नियुक्ती दिलेली आहे तुम्हाला सहा महिन्याकरता सगळ्या आस्थापनेने बघा नियुक्ती दिली आहे, परंतु त्या प्रशिक्षणाचा कार्यकाळ संपुष्टात येत आहे. बघा, त्यांचा कार्यकाळ काय संपुष्टात येत आहे. सदर आस्थापनेत असताना दिलेले काम ते व्यवस्थितरित्या पार पाडत आहेत. हे कोण सांगणार आहे? तुम्ही ज्या आस्थापनेत आहे, तुम्ही जर जिल्हा परिषद शाळेत असाल, तुम्ही जर वेगवेगळ्या विभागात असाल तर त्या विभागात तुम्ही व्यवस्थितपणे काम करताय का असं त्या विभागातील लोकांनी सांगितलं पाहिजे. तर त्यामुळे तुमचा कार्यकाळ वाढेल. तुम्ही व्यवस्थितपणे नम्रपणे काम करता, व्यवस्थितरित्या तुमचं काम पार पाडत आहेत आणि तुमचं वर्तणूक सुद्धा नम्रपणे आहे असं त्या आस्थापनेतील लोकांनी सांगितलं पाहिजे. नंतर महत्त्वाचा मुद्दा आहे, तर जी आर मध्ये मेन्शन असलेला मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच व कौशल्य विकास विभागाच्या उपायुक्त यांच्या म्हणण्यानुसार त्यांचं म्हणणं काय बघा, आमच्या आस्थापनेत मनुष्यबळाची आवश्यकता विचार करता बघा, ज्या आस्थापनेत विजय बाबा साहेब उगल मुगले, बर तुमचा तालुका आणि जिल्हा पण लिहा, म्हणजे तालुका आणि जिल्हा लिहिला म्हणजे आपल्याला इथं वर तुम्ही इथं बघत असाल जिल्हा आणि तालुका पण आपल्याला टाकायचा आहे, तर जिल्हा आणि तालुका पण तिथं मेन्शन करा, जेणेकरून तुमचा जिल्हा आणि तालुका पण त्याच्यात मेन्शन होईल. बघा नमुना काय बघा चार पॉईंट पाच, ज्या आस्थापनेत मनुष्यबळाची खरोखर गरज आहे अशा आस्थापनेत काय करणार आहे आपल्याला मनुष्यबळाची आवश्यकता, अशा आस्थापनेत तुम्हाला परत एकदा जॉईन करून घेणार आहे, म्हणजे परत तुम्हाला नियुक्ती भेटणार आहे. तालुका डिस्ट्रिक्ट, तालुका काजी आणि डिस्ट्रिक्ट बीड. ओके.